Kalina येथील माणिकपाडा परिसरात मनराज प्रतिष्ठानतर्फे आयोजित 439वे मोफत आरोग्य शिबिर हे केवळ आरोग्य तपासणीपुरते मर्यादित न राहता माणुसकी, आपुलकी आणि सामाजिक बांधिलकीचा जिवंत अनुभव ठरला आहे. विद्यानगरी युवक मंडळ, सार्वजनिक मित्रमंडळ आणि माणिकपाडा रहिवासी संघ यांच्या सहकार्याने आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरात तब्बल 82 रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये 19 ज्येष्ठ नागरिकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले, तर 10 जणांना दमा तपासणी करण्यात आली. विशेष बाब म्हणजे 33 रक्तदात्यांनी रक्तदान करत समाजसेवेचा आदर्श घालून दिला आहे. यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांनी आरोग्य हा प्रत्येक नागरिकांचा मूलभूत हक्क आहे, सेवा हाच धर्म या तत्वावर असे उपक्रम पुढेही सातत्याने राबवले जातील असा ठाम विश्वास व्यक्त केला. या आरोग्य शिबिरामुळे माणिकपाडा परिसरात केवळ आरोग्य सेवाच नव्हे, तर आशा, आपुलकी आणि सामाजिक एकोप्याचा संदेश ठळकपणे पोचला. या उपक्रमाला मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी, डॉक्टर नेहा यादव, जालिंदर साळवे, रोहित साहू, नितेश शिंदे, राहुल जाधव, अतुल पवार, केवंत कुरिया, विकास वाघमारे, हिरेन पांचाळ, विद्या यादव तसेच येथील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी झाले होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.